मोठा धुमाकूळ घातलेला आहे. कुठलं कुठलं गाणं? आप्पाचा विषय लई, आणखी काय? आप्पाकडं काय अजून काहीतरी आहे पुढं, पण काहीतरी संदर्भ आहे. आज या कर्मवीर जयंती सप्ताहाच्या निमित्तानं आपल्याकडं कालपासून हा सप्ताह सुरू झाला. काल आपल्या महाविद्यालयाचा फार मोठा सन्मान साताऱ्याला रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत झाला. आपल्या महाविद्यालयाला जे काही मानांकन मिळालेलं होतं त्याबद्दल आपल्या महाविद्यालयातील जे काही सेवक आहेत त्या त्या क्रायटेरियाचे कोऑर्डिनेटर यांच्यासह मी गेलो आणि तिथे हा सन्मान होत असताना आपल्या महाविद्यालयाचं एनसीसी आणि पॅरामिलिटरी पथक जे इथून मोटरसायकलवर गेलेलं होतं, या पथकानं संपूर्ण सातारा शहरातून दरवर्षी ज्या पद्धतीनं पथसंचलन ते करतात आणि कर्मवीरांचा रथ, कर्मवीरांची त्या काळातली गाडी याच्यासह जवळजवळ दीड ते दोन लाख विद्यार्थी रस्त्यावर उतरून एक फार मोठं पथसंचलन किंवा रॅली काढतात. त्याचं नेतृत्व आपल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी केलं, ही फार मोठी अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट. त्यानंतर झालेला मुख्य समारंभ आहे, त्यामध्ये आमचा म्हणजे आपला सर्वांचा सन्मान केला गेला. त्याच वेळी कर्जत शहरामधून इथल्या रयत संकुलातील तीनही शाखा, मग DADA PATIL MAHAVIDYALAYA असेल, सौ सोना सोनमाळी कन्या विद्या मंदिर असेल आणि महात्मा गांधी विद्यालय असेल, या तीनही शाखांची मिळून रयत संकुलाची सुंदर अशी रॅली आणि वेशभूषा यासह झालेली ती रॅली आणि ती स्पर्धा यानं संपूर्ण कर्जत शहर आणि परिसर कर्मवीरांच्या जय जयकारानं दुमदुमून गेलेला होता. एकाच वेळी या दोन गोष्टी चालू होत्या. आज सप्ताहातला दुसरा दिवस आहे. एका हॉलमध्ये आपले कलावंत चित्रकार वेगवेगळ्या विषयावरची चित्र काढतायत. त्याचे परीक्षक म्हणून जावळे सर आणि जगदाळे मॅडम ज्या आहेत आपल्या संकुलातल्या, त्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
त्याचबरोबरीनं या स्पर्धा आणि एकूण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन नियोजन ज्यांच्या माध्यमातून केलं जातं त्याचे समन्वयक या ठिकाणी आहेत डॉक्टर परदेशी सर. आणि आत्ता तुम्हाला ज्याच्यासाठी बोलावलेलं आहे तो फार महत्वाचा क्षण आहे, तो म्हणजे इंटरनॅशनल डेटॉक्स फेडरेशन नावाची एक फेडरेशन आहे. एकशे चव्वेचाळीस देश त्या फेडरेशनचे सदस्य आहेत आणि झेप फाउंडेशन नावाच्या मुंबईतल्या एका प्रथित यश अशा संस्थेच्या माध्यमातून या फेडरेशनचं काम चालतं. दहा तारखेला इंटरनॅशनल डिटॉक्स डे साजरा होतो, आपणही केला होताच. आणि त्याच्या समन्वयक म्हणून काम करत असलेल्या वैशाली चव्हाण मॅडम या आज या ठिकाणी आलेल्या आहेत. मागच्या वर्षी आपल्या महाविद्यालयातलं एक पथनाट्याचं पथक, मुकनाट्याचं पथक आणि आम्ही सहा सात जण गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी झालेला जो मुख्य कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसह आम्हाला तिथं सन्मानित केलं गेलं. मुलांना काही एक प्रेझेंट करण्याची संधी मिळाली. आयोजन नियोजन फार भव्य दिव्य असतं, चंदेरी दुनियेसारखं असतं, परंतु ते महाराष्ट्राचं नाक असलेल्या गेटवे ऑफ इंडियाच्या समोर असतं, ती फार मोठी अभिमानाची गोष्ट असते. यावर्षी आम्हाला मॅडमने असा शब्द दिलाय की जसं साही साताऱ्यातलं पथसंचलन दादा पाटीलची मुलं करतात, तसं इंटरनॅशनल डिटॉक्स डेच्या निमित्तानं होणारा जो मुख्य समारंभ आहे त्याचा प्रारंभ दादा पाटील महाविद्यालयातल्या कलावंतांच्या कलेनं केला जाणार आहे. मी या ठिकाणी या निमित्तानं वैशाली मॅडम आणि मान्यवर दोन्ही परीक्षकांचं महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो. मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हटलं की सध्या एक गाणं फार हार्ड आहे, नाही का नाही, म्हणजे क्रेज आहे. मुद्दाम असं का विचारलं की तुम्ही सर्वच नव्हे, अगदी दुसरी तिसरी चौथीची मुलं सुद्धा किती अलर्ट आहेत. म्हणजे हे मुलांपर्यंत गेलं कसं, पाठवलं कोणी, तर त्याच्यासाठी आपल्या हातात असलेलं यंत्र. माझ्या समोर आपला सहकारी मुन्ना आहे पहा. हे कार्य, हा कार्यक्रम त्याच्या इथं असल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, त्याच्या हातात ते यंत्र आहे. इकडं आमचे ढोले सर आहेत, ते पण हातात यंत्र घेऊन उभे आहेत. मध्येच ते यंत्र वाजलं आणि आमच्या मॅडम चालू असलेल्या या प्रास्ताविकवर कार्यक्रमाच्या वेळी बाहेर गेल्या, त्यांना काही क्षणासाठी जावं लागलं. मला किती वेळचं ते यंत्र सांगताय की अहो तुम्हाला लवकर जायचं आहे, तिकडं तुम्ही एका कर्मवीर जयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे आहात, ते सारखं सांगताय.
म्हणजे हे यंत्र किती महत्वाचं झालेलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा यासारखी जी चौथी गरज आता निर्माण झालेली आहे ती म्हणजे मोबाईल. भाजीमध्ये मीठ कमी पडलं तर ती मीठ आळणी म्हणजे भाजी आळणी लागते, तसं आपलं जीवन आता आळणी झालेलं आहे मोबाईल शिवाय. पण भाजीमध्ये जर पन्नास ग्रॅम भाजीमध्ये जर अर्धा किलो मीठ टाकलं तर भाजी खूप भारी लागेल, आहे की नाही? भारी लागेल ना? मग तसं सुंदर अशा या आयुष्यामध्ये मोबाईल नावाची गोष्ट खूप महत्वाची आहे, गरजेची झालेली आहे, हे खरं आहे. परंतु डिजिटल लिटरसीच्या अभावी या मोबाईलचा आपण करत असलेला वापर हा अतिरेकी वापर, नंबर एक. नंबर दोन, या मोबाईलचा विध्वंसक वापर, विधायक नव्हे तर विध्वंसक. जगातली प्रत्येक गोष्ट ही विधायकतेसाठी निर्माण होत असते, परंतु नंतर तिचं विध्वंसक रूप निर्माण होतं. अणुशक्तीचा शोध लागलेल्या शास्त्रज्ञाच्या बाबतीत त्या काळात त्याला नोबेल पारितोषिक दिलं गेलं, परंतु जेव्हा त्या अणुशक्तीचा वापर हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकून शहर बेचिराग केली गेली, तेव्हा हा शास्त्रज्ञ ढस ढसा रडला. तसं या मोबाईलच्या बाबतीत भविष्यात होऊ नये अशी एक परिस्थिती आहे. आणि म्हणून विधायक वापर, योग्य वापर, किती आहारी जायचं. आम्हाला निसर्ग सांगतो की तुम्ही दहा वाजता झोपलं पाहिजे. आम्ही किती प्रयत्न केला तरी आम्हाला तीन तीन वाजेपर्यंत झोप येत नाही. चुळबुळ, कुणाचा मेसेज आला का, चॅटिंग अर्धच राहिलं, आता कसं करायचं, परत परत अंथरुणावरून आपले मेंदू आणि मन तिकडं पळतं आणि झोप काय लागत नाही, झोपेचं खोबरं होतं आणि परत परत आपण ते पाहतो, काय काय आलं का काय, आलं का काय, अरे येणार होता आत्ता मेसेज, का नाही आला, असं कसं काय झालं, उद्या बेतच पाहतो, आहे का नाही. खूप गमती जमती. मग मोबाईलवर काय पाहावं आणि काय पाहू नये आम्हाला कोणीच सांगत नाही. कोविडनं आमच्या हातात हे यंत्र दिलं इथपर्यंत ठीक आहे, ते गरजेसाठी दिलं इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्याचा ज्यावेळी अतिरेकी वापर होऊ लागला, कदाचित या मोबाईलचा शोध लावणाऱ्याला एक दिवस पश्चाताप होईल, आपण ही फार मोठी चूक केली.
मित्र हो, तुमच्या माझ्या आयुष्यातल्या आजच्या सर्वाधिक समस्यांचं नव्याण्णव टक्के मूळ जर कोणतं असेल तर ते मोबाईल नावाचं यंत्र आहे. त्याला मी पण अपवाद नाहीये, मी तुमच्यासारखाच आहारी गेलेला प्राणी आहे याच्या. ही वस्तुस्थिती आहे. तो गरजेचा आहे हे खरं आहे, पण त्याच्या किती आहारी जायचं हे आपल्याला कोणी सांगत नाही, शिकवत नाही. या महाविद्यालयात आपण शिकता आहात, आपण सातत्यानं प्रयत्न करतो आहोत, परत परत काही गोष्टी सांगतो आहोत. फक्त मोबाईलचा वापर करू नका असं सांगत नाही, करा, पण तो कसा करावा. जसं प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झाला, मग आम्ही नो व्हेकल डे साजरा. एकेकाळी सायकल शिवाय आमचं आयुष्य पुढे जाऊ शकत नव्हतं. पन्नास पन्नास किलोमीटर सायकलवर जाऊन आम्ही शिकलो त्या काळात, ही फॅक्ट आहे. आणि आता सायकल ही पोट कमी करण्यासाठी वापरायची वस्तू झालेली आहे. म्हणजे इतकं आपण सुखसंपन्न आयुष्य जगतो आहोत, पण आरोग्याचे प्रश्न आहेत, प्रदूषणाचे प्रश्न आहेत. मग आम्हाला नो व्हेकल डे साजरा करावा लागतो, आम्हाला ओझोन डे साजरा करावा लागतो, आम्हाला या ठिकाणी प्रदूषण मुक्त दिवाळी अभियान राबवावं लागतं, आम्हाला या ठिकाणी प्रदूषण मुक्त होळी साजरी करावी लागते, आम्हाला या ठिकाणी सेंद्रिय खताचा वापर करा म्हणून सांगावं लागतं, आम्हाला गणेश उत्सवाच्या काळामध्ये इथं वर्कशॉप घ्यावं लागतं, शाडू पासून मूर्ती बनविण्याच्या वर्कशॉप घ्यावं लागतं. आणि आम्हाला आता नो मोबाईल डे साजरी करण्याची वेळ आली. अजून नो मोबाईल डे मी ऐकला नाहीये, पण मी त्या दिवशीच्या वर्कशॉपमध्ये म्हटलं की आपण जसा नो व्हेकल डे घेतो तसा एक दिवस नो मोबाईल डे सुरू करा, कारण ती वेळ आता जवळ आलेली आहे. आणि वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे हा जो डिसेंबर महिन्यात, डिसेंबर दहा डिसेंबर जो असतो तो तोच आहे, पण आम्ही मॅडम महिन्यातला एक दिवस नो मोबाईल डे घेणार आहोत. पाहूया, एक दिवस मोबाईल न वापरला तर आपण गतप्राण होतो की जिवंत राहतो, याचं जरा एकदा परीक्षा घेऊन द्या, पाहूच द्या. आपण आता नाही वापरला आज मोबाईल तर मी मरणार आहे का? महिन्यातून एक दिवस पाहू, आपल्या मनाच्या शक्तीचा तो परीक्षा असणार आहे, आपल्या मनाच्या शक्तीची परीक्षा असणार. मी पण तुमच्यात उतरणार आहे, मला पण नाही वापरायचं मोबाईल. मुख्यमंत्र्याचा आला तरी घेणार नाही मी मोबाईल त्या दिवशी, चालेल.
स्विच ऑफ, फ्लाईट मोड, काय जे व्हायचं ते होईल, शेंडी तुटू नाही तर पारा बिघडू, आभाळ कोसळलं तरी चालेल, अजिबात मोबाईलला हात लावणार नाही असं आपण मनोमन निश्चय करूया. तर महिन्यातला एक दिवस ठरवूयात. मी या कमिटी चेअरमन आणि मेंबर्सला सांगितलं, तारीख ठरवा, पण तारीख ठरवताना ज्या दिवशी खूप कार्यक्रम आहेत ती नका ठरवा असं सांगितलं, नाही तर पाहुण्यांशी कम्युनिकेशन कसं करायचं आपण, बरोबर आहे की नाही? पण आपण ठरवूयात, ठरवूयातच. विद्यापीठ आम्हाला किती काही वेळा सांगतं परीक्षेच्या काळात मोबाईल वापरायला बंदी, बोर्ड सांगतं, तरी आम्ही चोरून गपचूप आणतोच खिशात मोबाईल. मग आम्हाला म्हणावं लागतं जप्ती, दंड. आजही माझ्याकडे परीक्षेच्या काळात जप्त केलेले पाच मोबाईल आहेत, माझ्या कस्टडीत आहेत. किती? पाच. सील करून ठेवलेले आहेत. काय काय? आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, आपण थोडस परत परत सांगतो की माणसानं जीवनाचा भरभरून आनंद घ्यावा. जीवन सोनेरी आहे, सुंदर आहे, भरभरून घ्यावा, पण मोहाच्या आहारी जाऊ नये. एवढं आपण काय पाहिलं. खूप बोलण्यासारख्या गोष्टी आहेत. आपल्याला आता शपथ घ्यायची आहे. मॅडम त्या संदर्भात तुम्हाला गायडन्स करणारच आहे. फक्त मी सर्वांची क्षमा मागतो आहे की मला आणखी एका शाळेमध्ये कर्मवीर जयंतीच्या कार्यक्रमासाठी जायचे, लोक थांबलेले आहेत. आत्ताच एक कार्यक्रम शिंद्याचा त्या ठिकाणी जाऊन आलो, आता तिकडं जायचं आहे. आपल्या पण इथं कार्यक्रमाची जोरदार तयारी चालू आहे. आपण येत्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातले प्रख्यात असे, कधीही तुमच्या खरं तर ज्याचं व्याख्यान ऐकण्यासाठी एक एक लाख रुपये द्यावे लागतात मानधन एका तासाचे, अशी माणसं मुंबई, पुणे या ठिकाणाहून व्याख्यानमाले अंतर्गत व्याख्यान देण्यासाठी येत आहेत. आपण कर्मवीर व्याख्यानमाला सुरू केलंय. हल्ली मुलं म्हणतात व्याख्यान म्हणजे कीर्तन, अजिबात नाही. तुमच्या जीवनाचा जो काही आनंद आहे, सुगंध आहे, ते वाढवणारी गोष्ट म्हणजे व्याख्यान असतं. एवढी मोठी माणसं लाख लाख पुस्तकं वाचून ज्यांनी स्वतःचा एक विषय तयार केलेले असतात, ती माणसं त्या लाख पुस्तकातलं नॉलेज एका तासात तुमच्या पुढे ओतण्यासाठी आलेली असतात. त्यामुळं ती व्याख्यानमाला आपली रोजची होणारी अजिबात टाळू नका. तुमच्या आयुष्याची दिशा ठरवणारी ही व्याख्यान आहेत. उद्या आपल्याकडं आविष्कारची, आयडियाचा आविष्कार नावाचा आपण या ठिकाणी उपक्रम सुरू केला आहे. काय गंमत आहे मॅडम, तुम्हाला हे सगळं मुद्दाम सांगतोय मी, तुम्हाला कळावं आम्ही काय करतोय ते. हा, फक्त डिजिटल डिटॉक्स नाही, हे पण कसं आहे हे त्याच्याशीच पूरक आहे.
आयडियाचा आविष्कार उपक्रम सुरू केल्यानंतर या कॉलेजमधल्या मुलांच्या मेंदूत किती सुपीक आयडिया आहेत, सुपीक आयडिया असतात, फक्त त्याला योग्य पद्धतीनं आविष्कार कसा करायचा असतो म्हणून हा उपक्रम सुरू केला. आपल्या महाविद्यालयातल्या एका मुलानं पेटंट फाईल केलं, माहित आहे, या आयडियामधून. पाच मुलांनी विद्यापीठाच्या स्पर्धेमध्ये गेम सॅनिटरी पॅड वर जो प्रोजेक्ट सादर केला, साडेआठशे मुलांमधून हा प्रोजेक्ट पहिल्या पाच मध्ये होता, माहितीये. तीन मुलांचे प्रोजेक्ट स्टेट लेवलला गेले. हे लक्षात घ्या, किती ताकद तुमच्यात आहे, किती एनर्जी तुमच्यात आहे, किती बुद्धिमत्ता तुमच्यात आहे, किती प्रतिभा आहे. त्या संदर्भात उद्या दिवसभर प्रदर्शन आहे. तुमच्याच विद्या आपल्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयडिया ज्या उतरवल्या तो आयडियाचा आविष्कार उद्या आहे. मी आता जास्त वेळ घेत नाही आणि अठ्ठावीस तारखेला याचा समारोप आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करतो. शपथ घेऊयात, त्यानंतर त्या तुमच्याशी संवाद साधतील आणि रजा.